हो मालक गाड्या आहेत का विकायला?
अहो गाडीच्या दुकानात आलात म्हणलं गाड्या विकायला तर असणारच ना. सांगा तुम्हाला बुलेट पाहिजे का फोर व्हीलर पाहिजे?
अहो एवढा मोठ्या मोठ्या गाड्या नाही पाहिजे, एखादी कमीत कमी बजेटवाली मोटरसायकल दाखवा.
अं, ही बघा आमच्या दुकानातली सगळ्यात कमीत कमी बजेटवाली गाडी डिस्कवर, फक्त वीस हजार रुपये.
अहो वीस हजार रुपये लय होते, माझ्याकडे दहा हजार रुपये, दहा हजार रुपये द्या की.
ती गाडी भंगारात विकली तरी पंधरा हजार येते ना, आणि तुला दहा हजारात कसं काय देऊ?
अहो बघा ना काहीतरी ऍडजस्ट झालं तर. माझी शाळा माझ्या घरापासून चाळीस किलोमीटर लांब आहे आणि तिथून मला चलत चलत जाऊस तर शाळेची सुट्टी बी होती ना. आमच्या घराची परिस्थिती बी इतकी चांगली नाही की एखादी चांगली चुंगली गाडी घ्यावी.
तुझ्या घराची परिस्थिती आम्हाला काय सांगतो, तुला गाडी घ्यायची असेल तर घे, नाही तर नीट.
ए बाय थांब, ह्या गाडीची खरेदी बी दहा हजार नाही, पण तू परिस्थिती बघून देतोय दहा हजारला. ए बाय दी कागदपत्र ही धरा.
हो ही मधली गाडी कायची का?
इकायला होती पण इकली आता ती.
कितीला दिली?
तशी याची किंमत वीस हजार आहे, पण याची गरिबी बघून दहा हजाराला देऊन टाकली.
मी तुम्हाला या गाडीचे पंचवीस हजार रुपये देतो, पण ही गाडी मलाच द्या.
आता तुम्ही दहा लाख रुपये जरी दिले ना तरी मी बदल करणार नाही काही शब्दाला बी किंमत असती आता त्याचं तरी बल होईल
माझ्या शब्दाची काही किंमत नाही, हे जरा कागदपत्र आणि जा घेऊन गाडी.
आता जगात काही खरंच नाही राहिलं.